तुम्ही बोला.
नाही ते फोटो आहे.
हा, काढा काढा.
हे बालपणाचे मित्र आहेत. आम्हाला लहानपणी स्टोऱ्या वगैरे सांगायच्या.
हा.
अजूनही त्यांच्याकडे बऱ्याचशा स्टोऱ्या असतात.
बेस्ट आहे, बरोबर आहे.
हां.
हां हां हां.
आहेत ना.
लहानपणापासून हां?
हा, लहानपणापासून.
ते गळ्यातलं काढा ना.
हां?
हा.
ते गळ्यातलं काढा.
हा, गळ्यातलं काढायचं सर.
नाही चालते, चालते. तसं काही नाही ठेवलं तरी
काही नाही.
तसं काही नाही, लय मस्त आमचं नाही निघत काय, बोलत
चालते. तुम्ही बो बोलत राहा.
नाही, पण कसं आहे,
राहायचं.
काय चाललंय आता सध्या परिस्थिती?
आता सध्या काय आहे, घरीच असतो आम्ही, काही काम करत नाही.
हां. बरं.
आपलं घरचं बघायचं थोडं, शेती एवढं करायचं आणि आराम असतो.
हां, हां.
कुठं कामाला जायचं नाही.
इकडे या तुम्ही, तिथे बसा सावलीला. खुर्चीवर बसा, खुर्चीवर.
कोणाच्या इथं काय दहा दहा रुपये मिळवायला जायचं नाही काय म्हणजे.
बस हळूच बस.
म्हणजे तुमचा पण व्हिडिओ येईल, तुमची पण मुलाखत घ्यायची.
हा, बस बस.
बसा.
तर आम्ही घरीच असतो, काम ते वगैरे काही नाही.
बरं.
पहिल्यासारखं काही नाही आता.
दोन्ही पोरं नोकरी करतात.
हा.
तुम्हाला किती मुलं आहेत आता?
दोन.
दोन का एक अ, नोकरीला लागला ना?
एक म लहान लहान पोलीस आहे.
अरे वाह! पोलीस झाला तो.
S R P.
S R पीमध्ये.
S R पीमध्ये.
वाह, वाह, वाह!
त्याला सत्तर हजार रुपये महिना आहे सध्या.
वाह, वाह! मस्त झालं त्याचं. हां?
एकदम भारी काम आहे.
तुम्ही पुण्यवान माणसं, त्याच्यामुळे तुमचे मुलं नोकरीला लागले.
कोणी तसंच म्हणतं सर आम्हाला.
हां?
कोणी तसंच म्हणतंय.
कोणी तसंच म्हणतं ना?
हो.
हां?
काही तर द- आमच्या पाया पडत तिकडे पोलीस लाईनीत गेलो.
हां, बरोबर आहे. हां?
बाबा आई आली.
आणि तुमच्या मिसेसचं नाव काय?
कुसुम.
कुसुमताई, तुम्ही अ, मुलांना शिकवलं?
हा, मग आता आम्ही काम हे करून म्हणजे मजुरी करून शिकवलंय.
मजुरी करून शिकवलं.
मजुरी करून.
हां?
हा, इथंच मजुरी करीत होतो ना आम्ही.
हा. आम्ही इथंच कितकं कामं केलेत ना.
हां, आईकडे यायचे ना तुम्ही. बरोबर आहे.
हा, कितकं बी भरपूर इथं कामं केले आम्ही.
हां, भरपूर काम केलं.
हा.
यांच्या वडले वडील पण असे शेतीमध्ये असायचे, बैल असायचे, मला माहिती आहे ना
हा. हा.
हा,
लहानपणी. हां?
हा, लहान गाडी बैल.
गाडी बैल होते.
गाडी बैल होतं.
हा.
हां?
रतन माझ्या बापूचेच मित्र.
हा.
आणि राहू फार हुशार होता. लहानपणी खूप हुशार असायचा तो.
हा, होतो ना, बरोबर हुशार होतो मी.
हां?
अरे रतन धर तमाखू.
तो जर शिकला असता तर लेखक झाला असता.
सकाळीच म्हणलोय मी.
हां.
सरनी मला बोलवलं होतं पण मी गेलो नाही.
हां.
हा, नोकरीला बोलवलं होतं सरने, मी गेलो
हा.
बोलवलं होतं ना.
नाही.
हो, बोलवलं होतं त्यांना.
हा, तुम्ही बोलवलं होतं मला की बुवा तुला आम्ही शाळेमध्ये झाड झूड बेल देणे.
हो, हो. शिपाई म्हणून त्यांना हां.
माझ्या लय लक्षात राहतंय पोरांनो.
बाबा किती पगार वाढला असता आता,
बोलवलं होतं.
हा,
बरोबर आहे.
हा, त्यावेळेस मला काही गाता म्हणजे एवढं.
पेन्शन असते आतापर्यंत.
हा, मी काही बी म्हणजे भारी असतो.
पेन्शन मिळाली असती त्यांना.
आता सकाळीच बोलणं झालं. लय लांबही नाही, सकाळीच बोल.
शेषराव आढळगे.
शेषराव आढळले नाही, तो नाही, तो त्या याच्यात मध्ये होता, एस टीमध्ये गेले.
हां? तो त्याच्यामध्येच एस टीमध्ये होता.
एस टी होता.
बरोबर आहे.
हा, पण मला तुम्ही स्पेशल चला म्हणली होती त्यावेळेस, पण मी आलो नाही.
हो, बरोबर आहे. अगदी आलं नाही. बरोबर आहे.
फार चूक झाली त्यावेळेस.
चालतं कसं आहे, जीवन आहे.
आता काय हा.
गेले दिवस म्हणायचे.
जीवनामध्ये नाही का?
गेले दिवस. हा. हम्म.
हां? पण तुम्ही पण शेती करता का आता?
आता नाही, आता बसूनच आहे.
ते एवढं नाही.
आता दुखणं मागं
आता बसूनच आहे.
आता पोरं लागल्यापासून सर आम्ही
लागल्यापासून चांगलं म्हणजे
हां.
कुठंच जात नाहीत कामाला.
तीस एक वर्ष झाले आम्ही काम करीत नाही.
हा.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
आता पोरं जाऊ देत नाहीत आणि आम्ही.
हां, मुलांना तर पगार आहे तुमच्या.
पैसे वा
हा.
हा,
पोरं पैसे वाढी जपत आहेत.
पैसे पाठवतात ते कमी नाही करीत.
मग शेती कोण करतंय तुमची?
आम्हीच करतो आळ्यावर.
तुम्हीच करून घेताय.
हा, किती की.
बरं, बरं. हां, बरं.
मला टोली लावायचे, पेरणारा लावायचा.
हा.
तुमचं काय ऑपरेशन वगैरे झालं का काय? नाही ना?
नाही,
मणक्याचा त्रास आहे.
मणक्याचा त्रास आहे.
मणक्यात त्रास. हा.
आणि तुम्हाला कशाचा त्रास आहे?
मला पण आता चालला वेळेला दम लागतो.
दम लागतो का?
हा, म्हणजे
बरं, तंबाखू वगैरे सुटली का? खाताय तुम्ही?
नाही, अजून नाही.
मग ते कमी करा ना.
कमी केली प्रमाण, पण आता आहेच.
प्रमाण तुम्ही कमी करा. ते टॉवेल
आहे.
नाही नाही नाही, खायचीच नाही.
खाली करा.
हं.
चेहरा दिसू द्या जरा थोडंसं.
हो, खायचीच नाही.
नाही, बरोबर आहे.
हा,
खायची नाही पण आता
मी सिगारेट पित होतो का नाही?
होतो बरोबर.
दादाने पूर्णपणे सोडलं सिगरेट.
सहा वर्ष झाले.
बघा, यांनी जर तंबाखू जर सोडली ना तर यांना दम लागणं कमी होईल.
हा. हा.
मला डॉक्टर बोलले
मी लिहून देतो, ऐका
काय ते, हा डॉक्टर सांगत आहेत तंबाखू सोडा.
ऐका. तंबाखूमुळे काय होतं की तुमचे जे पेशी असतात ना, म्हणजे ह्या रक्तवाहिन्या, त्या अशा टणक होतात आणि मग ते धाप लागणे किंवा असं
हो.
किंवा लाळ नावाचा रसच खतम होतोय ना.
होतं. बरं, डोळ्याला दिसतं का राहू सगळं?
एका डोळ्याने दिसतं, एका डोळ्याने नाही दिसत. ते ऑपरेशनच झालं.
बरं, काय झालं ते एका डोळ्याचं इकडल्या?
म्हणजे आपोआपच नाही, म्हणजे पडदा आला त्याला, काही झालं नाही.
नाही, पडदा आला, मग तुम्ही ऑपरेशन का नाही केलं? ते काय
नाही, जायचं ना आता
एक
सोपं होतं.
आहे.
याचं केलंय ना, एक याचं राहिलं.
पुढल्या एक याचं झालंय उजव्याचं, डावा राहिला. हा हा ह्यो राहिला.
मग हे करून घ्या ना याचं ऑपरेशन.
आता जातो ना पुढल्या महिन्यात, बोलवलं प- शिवाजीने बोलवलं मग.
माझं दोन्ही डोळ्याचं मी केलंय.
असं का?
हो, आणि लेन्स बसवली, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम, मला असं दिसतंय स्पष्ट.
हा. लांबवर दिसतंय, बरोबर.
आलं का लक्षामध्ये?
बरोबर.
तुम्ही तंबाखू दोघंही कमी करा.
मी नाही खात बाई.
स्त्रियांनी तर तंबाखू खाऊच नाही.
बरोबर आहे.
हा,
ला लाळ नावाचा रस असतो ना, तो खतम होतो.
हम्म.
ते बरोबर आहे. ते अन्नपचन करण्यात लाळ असते ती. बरोबर आहे.
बरं, तुमच्या बालपणाविषयी बोला काही. कसं बालपण होतं मांगवाड्यामध्ये? कसं होतं वातावरण आपलं?
आता मागवण्यामध्ये काय आहे आता, आपण आपले सोबती आपणच होतो त्यावेळेसच्या गोष्टी लहानपणाची आहे की नाही.
आपणच बरोबर आहे. हो, लहानपणी.
शेष गुटी तुम्ही, आपण, मी, आपण एवढेच असायचो.
हो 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 हो, एवढे.
एक उद्धव असायचा.
हा, उगल मुगले.
कोण? उगल मुगली उद्धव.
<chuckles> हा, उद्धव उगल <laughs> यांच्या घरी जेवलेला आहे तो.
<laughs> हा, जेवल्याला आहे आमच्याकडून.
हाय ना, नगरला राहतोय त्यो.
हो, नगरला राहतोय का?
नगरला आहे हा, नगरला आहे.
बर बर बर.
सोनाजी इथंच भाकरी खायचा.
हा.
हा,
सोनाजी भाकरी करून द्यायची त्याला.
हा.
मी सुद्धा टाकून दिले
हा, तुम्ही
फार परिस्थिती,
भाकरी.
पण टाकून दिलेत.
हा,
लय परिस्थिती बेकार त्याची.
हा,
बरोबर आहे. त्यावेळेस.
सगळ्या स्टोऱ्या याच्याकडे आहेत.
हा, आहे ना, बरोबर, खरं आहे.
हा,
बरोबर.
ते आपण लिंबाखाली बसायचो.
हम्म हम्म हम्म.
गुट्याचा लिंब.
हा हा हा.
कोण?
ते आपले केशव घोट्याच्या लिंबाखाली होतं.
केशव गुटेचे वडील विठ्ठल गुटे, बरोबर आहे.
विठ्ठल. हम्म.
हा, ते दोन तीन लिंब असायचे मोठे.
आहे ना, बरोबर.
हा हा.
हा, अशी अशी खेटूनच राहायची ती.
दोन चार होते ते लिंब.
चार होते, चार.
मग गुलबा कवाली वगैरे अशा गोष्टी याच्याकडे बऱ्याचशा असायच्या.
बस.
तो त्याच्या पद्धतीने नॅरेट करायचा आणि स्टोरी नॅरेशनमध्ये एक नंबर होता तो त्याला.
हा, एक नंबर, बरोबर.
हा,
हम्म, बरोबर आहे.
पण शिकला असता राहू तर काय तुला काय वाटलं?
शिकला असतो तर मग भारी.
पण शिक्षण कशाने सुटलं तुझं?
गरिबीमुळं,
गरिबीमुळं.
गरिबीमुळं सुटलं.
किती पण शिकला.
हा, गरीब.
आता मी कसं मोठा मीच होतो घरामध्ये,
काय चौथी शिकले.
हा,
बाकी लहान लहान असायची.
टॉवेल खाली करा.
आणि मग अ, मलाच कामाला जायचं, बाजार हाट धान्य वगैरे आणायचं घरात, त्यांना द्यायचं आणून.
हा हा.
मग त्याने ते खायचं, मी काम करायचो. मग त्यावेळेची अशी परिस्थिती होती.
आणि दुष्काळाच्या काळात काय परिस्थिती होती?
बापरे! तेव्हा तर लय बा एकोणीसशे बहात्तर साली मी ब्राशी केले.
बहात्तरचा एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ. हां.
कुडगाव रोड, हे लो लो गुंफा, लोळेगाव
गुंफा. हां.
लोळेगाव लोळेगाव
लोळेगाव जोरापूर एवढ्या सडका आम्ही म्हणजे बहात्तर साली केलेल्या.
लोळेगाव, जोरापूर. म्हणजे
बायगाव बरे.
बायगाव
लहानपणापासून तुमच्या वाट्याला कष्टच आहे.
कष्टच आहेत.
हां?
हं. आत्तापर्यंत.
काय जमीन त्यावेळेस काय पिकायचं नाही, काय नाही.
हं, हं. शॉर्टच नव्हता जमिनीचा.
हां?
लय तीनदा एक पोतं, दीड पोतं ज्वा ज्वारी एवढीच.
बरोबर आहे. हां.
काही नाही.
आणि लोकं काही अ, मदत करायचे नाही त्यावेळेस, काय नाही.
हं, हं. त्यावेळेस ब मदत तर माहीतच नव्हती लोकांना अजिबात.
नाही का? हां?
हं.
आणि त्यावेळेस तुमच्याकडे तो व्यवसाय होता का दावं दोरखंड करण्याचा?
नाही नाही, यांच्याकडे
ना
तुम्ही नाही केला?
नाना मांगाकडे होता.
माझ्याकडं नाही, आमच्या त्यो नाना आप्पा, मनाजी.
शेषच्या वडिलाचं नाव काय?
नानाजी.
मी ना बोललो ना तुम्हाला.
नानाजी, बरोबर आहे. हां, दादाने बरोबर सांगितलं.
हां.
हां.
आणि हे मनाजी,
हां, मनाजी, नानाजी.
हां.
नाना माना,
नाना आणि मना.
नाना माना मना.
आणि तुमचे वडील रत्ना.
रत्तन आणि रत्तन आणि दगडू.
रतन आणि दगडू.
दगडू.
हे सख्खे भाऊ.
असं.
हे सख्खे भाऊ?
हां, चुलत भाऊ.
आणि श्रीरामच्या आजाचं नाव तोलाजी.
नाही, नाही.
नाही, नाही. तोलाजी नाही.
मनाजी.
तोला हा
अं, धनाजी,
अहो.
आजाचं नाव तोलाजी.
धनाजी, धनाजी.
धाना, हा धाना.
श्रीरामाच्या आजीचं नाव धनाजी.
यांच्या आजीचं
हां, धनाजी म्हणजे
आहे का नाही?
नाव होतं.
मनाजी धनाजी आढळगे.
आढळगे.
आणि मग नाना मागाच्या बापाचं नाव तोलाजी.
नाही नाही.
नाही, ते त्याचा मुलगा आहे तोलाजी.
हा मु मुलगा आहे दादा तो थोरला.
हां.
दुसऱ्या आईचा असेल कदाचित.
बायगावला राहतो ते, आत्ता वारले, एक वर्ष झाली.
अरे हा, बायगावला
हो.
हां, तोलाजी.
बायगावचा तो ना? हां?
बाना तोला, बाना तोला या कायजी.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुमचे जे बंधू होते राऊ, तुमचे बंधू ते तुम्हाला मदत करायचे का?
हां, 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 हां. हां?
दशरथ आणि काय त्याचं हां,
रामा
ते
रामा.
नाही नाही.
त्या बहात्तर साली म्हणजे ती वायडी होती.
ते काहीच मदत करायचे नाही.
आम्ही कुटुंब वेगळे-वेगळे झालेलो.
वेगळे झाले.
बहात्तरच्या आधी एकखटी होतो.
हां. एकत्र होते.
हं. त्यावेळेस मी लहान असायचो.
त्याच्या लग्नापर्यंत एक कटी होते ते
हां.
हां.
दशरथच्या.
बरोबर आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
हां.
नंतर मग अ, वेगवेगळे झाले ना.
विभक्त झाले.
ते वेगवेगळे झाले आणि मग तुम्ही शेती वगैरे करायला लागले.
हां. मग आम्ही शेती करू लागलो.
हं.
ते बी आम्हाला त्यांनी सांभाळलंय बरं का. रामजी शेठजीनं सांभाळलंय.
हं.
मी त्यावेळेस सहा, आठ, नऊ, दहा वर्षाचा असेन त्यावेळेस.
मग एक मुलगा तुमचा पोलीस भरतीमध्ये आहे. म्हणजे तो तुम्ही चांगलं शिकवलं त्याला आणि दुसरा मुलगा?
तो शाळा शिक्षक आहे.
अरे वाह! दोन्ही शिक्षक आहेत. म्हणजे ते अ, संगीत मास्टर काहीतरी मग?
हां. नाही, नाही, इंग्लिश मॅडमला.
अच्छा, इंग्लिश मीडियमला गेला का?
हां, इंग्लिश पुण्याला भोसरी.
कुठे? मग तर फार चांगलं झालं तुमचं दोन्ही मुलं चांगले नोकरीला लागले.
हां, इंग्लिश मॅडमला आहे.
हां?
आणि त्याला स सासरवाडी इतकी भारी भेटली ना.
चांगली भेटली. हां.
एक अ, इंजिनियर आहे सासरा आणि एक अ, रेल्वेचा टी सी मेवणा.
बरं. बरं, बरं, बरं. अरे मग चांगली सासरवाडी मिळाली.
म्हणजे आणि एक प्रिन्सिपॉल आहे चुलता.
बरं, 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 बरं.
प्रिन्सिपॉल, हां,
लहान्याला
लहानाला.
नाही, मोठ्याला.
प्रिन्सिपॉल मोठ्याला.
मोठ्याला, मोठ्याला. हां. म्हणजे तुमची दोन्ही मुलं नोकरीला लागली.
मोठं तर झालं ना दोन्ही भाऊ.
म्हणजे ते एक अ, तुमचं पुण्याईच म्हणा बुवा.
पुण्यच म्हणायचं.
हां?
हं.
चांगलं केलं तुम्ही म्हणजे दोघांनी.
एकदम म्हणजे एकदम देवाने आमच्यावर कृपा केली.
हां? हां, कृपा केली आणि दो दोन्ही मुलं नोकरीला लागली.
हां, बरं.
हां? म्हणजे तुमची अशी आता आर्थिक तारांबळ काही नाही. हां?
हं, हं, हं. अजिबात नाही.
मन समाधान.
समाधान आहे तुमच्याकडून.
मन समाधान झालं.
हं? दोन्ही
लई तारांबळ.
आमची गरिबी होती तरी आमच्या मनात समाधानच होते.
हां, बरोबर.
हां, पाहिलं समाधानच हां, हां.
त्यावेळेस पण समाधानी होते तुम्ही. बरोबर आहे. हां.
कष्ट करत होतो तरी पण समाधान होतो.
समाधान होतं म्हणजे.
हां.
पहिल्यापासूनच तुम्ही समाधानी आहे.
हं.
म्हणजे गरिबीमध्ये देखील तुम्ही समाधानच मानलं
हां, हां.
हाय त्यात
संपूर्ण याच्यामध्ये.
ते चटणी भाकर ते
सुख मानणं.
हा
आनंदाने खातो आम्ही.
आनंदाने खाता तुम्ही.
हां.
बरोबर आहे. बरोबर. पण त्याला किती आता काळ लोटला नाही का?
हं. लई काळ गेला.
चाळीस पन्नास वर्षाचा काळ लोटला.
हां,
हा हा.
हां?
आहे ना.
आपला काय काळ काय थोडा गेला का तो?
लय चाळीस पन्नास वर्ष.
हां? सत्तर पासून तुम्ही विचार करा ना.
हं.
सत्तर ते हे तीस आणि हे वीस पन्नास.
एकाहत्तर बहात्तरचा दुष्काळ म्हणायचा.
पन्नास. हां, दुष्काळ.
हो, हो.
एकाहत्तर बहात्तर दुष्काळ.
सत्तरला नव्हता दुष्काळ. एकाहत्तर बहात्तर आणि त्र्याहत्तर, मला त्र्याहत्तरला नोकरी लागली.
हं.
बरोबर. दादाला त्र्याहत्तरला नोकरी लागली.
<laughs> बरोबर आहे.
मग दा दादा पण बहात्तरच्या दुष्काळात काम करायचे.
हां,
या एरियावर काम करीत होतो.
हो.
इथूनच गेले ते. त्याला कॉल आला आणि का दुष्काळी काम करता करताच गेलेले.
या एरियावरच कॉल आला.
बरोबर आहे.
आहे की नाही?
हां, एवढं मात्र आहे. बरोबर आहे.
हां, मी बघितलं जाता वेळेस यायला.
बरोबर आहे. त्याच त्याच दुष्काळाच्या ह्याच्यामध्ये ते नोकरीला.
त्या पिरियडमध्ये. हां, दुष्काळाच्या.
ती जी जर फाटकी न हजार व्हायला गेलोय.
हां, बरोबर.
मग तो मग
कपडे काय चांगले मग?
नाही, नाही.
काळच तो होता ना.
काळच बेकार होता. हं.
त्र्याहत्तरचा काळ म्हणजे काय काळ होता तो? हां?
भयानक बेकार.
त्यावेळी लोक म्हणायचे फाटक्या जरीवाला मास्तर आला.
हां, बरोबर.
हो. बहात्तरला तर मी अकरावीला होतो त्यावेळेस दुष्काळाच्या.
हां, अकरावीला होतो.
दादांना आम्ही काम करायचो ना. ही सारण आम्हीच केलेली दादांनी आम्ही सगळी.
हां, ही सार मधली डोक्यावरती घमेले घेऊन टाकायची अशी रांग.
हो. ही अशी इथून तिथून. हो.
मला माहिती आहे.
बरोबर आहे.
रवीच्या काठ्या तीन काठ्या आणि झोळी
हो.
हां, हां.
झोळे असायचे.
आणि दुष्क दुष्काळावर
आहे का?
दुष्काळ बरोबर आहे. ते चित्र असायचं.
हां, तेच.
पाटकुळी, ते काय म्हणायचे, पाटकुळी अशी फडकी असायची आणि पाटकुळी लेकरू
हां,
हा, पहिल्यांदा
हां.
फाडक्या
बांधायच्या ना
आणि
राहायच्या, फाडक्या.
पाटकुळी.
तीन काठ्या माझ्या म- याच्यावर.
तीन काठ्या. आमच्या देखता तुम्ही सर्व्हिसला गेलेले.
हं. बस.
म्हणलं गुरुजी चालले बरं झालं लागलं.
गरजेची मीच केली.
पण माझा एक सल्ला आहे तुला, की तू तंबाखू आता कमी कर.
हां. अहो सर मी लय मग कमी केली तरी.
नाही, नाही, नाही. हे आता तू जे
लय कमी नाही, नाही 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 हो,
आता ती तुमच्या देखता खाल्ली मला म्हणून तसं वाटतंय. हं.
हां.
अजिबात खाऊ नका.
हो.
मला डॉक्टरने सांगितलं, तुम्ही जर सिगरेट नाही सोडलं तुम्हाला वेगवेगळे परिणाम दिसतील तुमच्या शरीराला,
हा.
हो, हो, हो.
हं, हं. आहे बरोबर.
आणि तुम्हाला खरोखर आयुष्य वाढायचं असेल तुमचं तर सिगरेटच सोडा.
हां, हां. नाही सोडलं त्यांची लय नाद होता.
तुम्ही काय करा, कमी-कमी करत चला.
ते काय झालं राहू, या मूत्रपिंडाचे दोन गोट्या आहेत का, ती एक गुटी एवढी झाली माझी.
हां, हां. हो. बापरे!
आणि त्या पिरियडनं डॉक्टरने मला सल्ला दिला, तर त्याचा ऐकणं होतं, चोरून मुतारीमध्ये संडासाकडे जाऊन सिगरेट पित होतो आणि डॉक्टरजवळ आलं की त्याला वास यायचा वास,
हां. वास हां.
हां.
आणि जेव्हा सलाईन लावायचं ते डॉक्टर, तर त्याला शिर सापडत नव्हती.
हां, हां. बापरे!
तर मी म्हणलं का सापडत नाही बरं, ते असं असं करायचा.
हां, हां. हां, हां, हां.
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 त्या नर्सा.
हं.
शिर सापडतच नव्हती. डॉक्टर म्हणला, मी म्हणलं "मग शिर का सापडत नाही?
सलाईन द्यायलाच लागतं ना.
इकडं बघायचा, इकडं बघायचा.
हां, हां.
ते म्हणे सिगारेट पिणाऱ्याच्या शिरा चोकअप होत्यात.
बरोबर आहे ना, खरं आहे.
तर आता हे कमी केले पाहिजे तंबाखू. आम्ही बाबाला पण सांगितलं होतं. म्हणजे तुम्हाला जर चांगलं जीवन जगायचं असेल, हां?
हां, नाही आहे ना, बरोबर आहे, खरं आहे ना.
तर जरा थोडंसं.
त्यांना मग डॉक्टर सांगते, सगळे सांगते.
तो मला शरीराची तकलीफ एकदम कमी होईल.
हां.
बरोबर आहे.
हो.
तंबाखू सोडा तुम्ही.
म्हणजे आमचा सल्ला असेल बुवा तुम्हाला. हां?
मी मस्त तुमचं ऐकतोय, पण मी बरीच कमी केली पाहिली की तंबाखू दाट खातच नाही आता मी.
<laughs> कमी केली.
हां.
बरं, बरं, बरं.
काय एवढी म्हणजे नाही खात मी.
बरं, बरं, बरं. म्हणजे एकंदर ठीक आहे म्हणजे. हां?
हां.
हं.